राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी समोर आली. ज्या बहिणी पात्र आहेत अशा पात्र बहिणींना पुन्हा 1500 रुपये सुरू हो, परंतु आता तुम्हाला सर्वांना eKYC करावी लागणार आहे. लाडक्या बहिणींना पैसे पाहिजे असतील यापुढे दर महिन्याला 1500 रुपये, तर राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना eKYC करावीच लागणार आहे. आता मग eKYC कशी करायची हा महत्त्वाचा तुमचा प्रश्न, त्याबद्दल पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. सर्व माहिती आहे आपल्याकडे आलेली, सर्व माहिती तुम्हाला भेटणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आता eKYC कशी करायची हा तुमचा प्रश्न आहे ना, सांगतो त्याबद्दल काही टेन्शन घेऊ नका. eKYCसाठी तुम्हाला वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला KYC करावी लागणार आहे आणि 1500 रुपये तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता जमा होणार.